नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news Marathi.
नमस्कार, आपण बघत आहे सत्य टॉक न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. चला तर बघूया आजची बातमी.
सुप्रीम कोर्टात WhatsApp वर केसची अपडेट पाठवणार, सरन्यायाधीशांचा मोठा निर्णय. जेईई मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर, महाराष्ट्रातील 7 जणांना मिळाले 100% गुण. हिमालयातील भौगोलिक हालचालींमुळे भारतातील सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्या मोठ्या संकटात, ISROने दिले धोक्याचा इशारा. उत्तर मध्य मुंबईतून वर्षा गायकवाड यांना काँग्रेसकडून उमेदवारी. अमेरिकेचे नागरिकत्व घेण्यात भारत दुसऱ्या क्रमांकावर, एका वर्षात 65000+ भारतीय झाले अमेरिकन. खासदार संजय राऊतांनी जळगावातून निवडणूक लढवावी, गुलाबराव पाटलांचं ओपन चॅलेंज. सलमान खानच्या घरावर झालेल्या गोळीबार प्रकरणी मुंबई गुन्हे शाखेने पंजाबमधून बंदूक पुरवठा करणाऱ्या दोन आरोपींना केली अटक. आपला शब्द म्हणजे शब्द, राहुल कुल राष्ट्रवादीत येऊ दे, उद्या मंत्री करतो अजित पवार.